नमस्कार मित्रांनो, कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अशी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला एकदम चविष्ट लागते. ती तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही वरण भातसोबत अशी तोंडी लावायला पण तिला खाऊ शकता. ती खायला खूपच चविष्ट अशी लागते. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, ही खूपच छान बनते. आणि जर तुम्हाला ही भाजी आवडली, रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. चला आता आपण वळूया आपली भाजीची रेसिपीकडे. तर भाजी बनवण्यासाठी आपण सर्वात आधी भाजीचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एक चम्मच असा तिखट घेतलेला आहे आणि अर्धी चम्मच असं हे काश्मीरी लाल मिर्च घेतलं आहे, जे करून आपला भाजीला कलर एकदम छान येईल. अर्धी चम्मच असं धना पावडर, थोडीशी हळद, थोडं जिरा पावडर आणि स्वादप्रमाणे मीठ घ्यायचे. त्यानंतर या मसाल्यामध्ये आपण पाणी घालून त्याचे एकदम असे छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. असं केल्याने आपले मसाले या पाणीत व्यवस्थित फुलून जातील आणि आपण जेव्हा कढईत मसाला घालू तर तो जळणार पण नाही. त्यासाठी नंतर आपण गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईत आपली की त्याच्यात एक पळी असं तेल घालायचे आहे. नंतर आपण त्याच्यात शिमला मिरची थोडीशी अशी परतून घेणार आहोत. त्याला थोडीशीच परतवायची, जास्ती आणि गॅस एकदम फुल राहू द्यायचा नाही, नाहीतर आपली शिमला मिरची एकदम अशी सॉफ्ट होऊन जाईल. तिला सॉफ्ट करायची नाही. त्यानंतर बघा याप्रमाणे मी मिरची एक साईडला केलेली आहे आणि याच कढईमध्ये आपण कांदेसुद्धा थोडेसे परतून घेणार आहोत. हे बघा याप्रमाणे थोडे भाजून आपण त्यांना काढून घेतलेले आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये राई घालायची आणि राई व्यवस्थित तडतडली की त्यानंतर त्याच्यात जिरं घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता, नंतर हिंग आणि त्यानंतर त्याच्यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो लवकर मेल्ट होण्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण झाकून देऊ. हे बघा आपला टमाटर एकदम व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी ग्रेव्ही केलेली होती पाणीमध्ये मसाल्याची ती घालणार आहोत. त्यानंतर या मसाल्याला आपण एकजीव करून घ्यायचा आहे. या टायमाला आपली गॅसची फ्लेम आपण स्लोच राहू द्यायची, जास्ती फास्ट करायची नाही.
थोडंसं असं त्याच्यात पाणी घालायचं. हे बघा, मसाल्याला किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं असं दाण्यांचं कूट घालणार आहोत आणि त्यालासुद्धा या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी अशी घालायची आहे, जे करून आपली भाजीला एकदम छान अशी चव येणार आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये जी shimla mirchi आणि कांदे फ्राय केलेले होते ते घालायचे आहेत आणि त्याला मसाल्यामध्ये व्यवस्थितशीर असं एकजीव करून घ्यायचा. हे बघा, आपली भाजी किती छान अशी तयार झालेली आहे. आता तिच्यामध्ये लास्टमध्ये आपण कोथिंबीर थोडीशी घालायची आणि आता आपली ही भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे.